Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक manoj patil आणि अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषदेदरम्यान आदर्श आचारसंहिता, निवडणूक प्रशिक्षण, police checkpost, social media आदी निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी राबवण्यात येणाऱ्या मोहिमेची त्यांनी माहिती दिली आहे.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात लोकसभा 2019ची तयारी जवळजवळ पूर्ण झालेली आहे. जिल्ह्यातील साधारण 150 अधिकारी आणि 2000च्या पेक्षा जास्ती कर्मचाऱ्यांना निवडणुकीचे विशेष प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. याचबरोबर होमगार्डचे 1200 कर्मचाऱ्यांना सुद्धा विशेष प्रशिक्षण देण्यात आले असून जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून विविध प्रकारचे ड्राईव्ह, ज्याच्यामध्ये फरारी पाहिजे असलेल्या आरोपींना पकडणे, कोम्बिंग, नाकाबंदी, याचबरोबर नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी असेल, स्टँडिंग वॉरंटची बजावणी असेल, या संदर्भातले विशेष भरपूर ड्राईव्ह घेण्यात आलेले आहेत. एकूण 52 फरारी आणि पाहिजे असलेल्या आरोपींना पकडण्यामध्ये पोलिसांना यश आले असून साधारण 3000 नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी करून आरोपींना गजाआड करण्यात आलेले आहे. याचबरोबर साधारण 45 स्टँडिंग वॉरंट याची बजावणी केली असून या आरोपींना पकडून माननीय न्यायालयासमोर हजर केले असून त्यांना विविध प्रकारच्या कस्टडीज माननीय न्यायालयाकडून देण्यात आलेल्या आहेत. सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये याचबरोबर मोटर व्हेकल ॲक्टच्या केसेस, दारूबंदीच्या केसेस, मटक्या संदर्भातल्या केसेस आणि विविध प्रकारच्या अवैध कारवाई संदर्भामध्ये विशेष मोहीम उघडण्यात आली असून मोठ्या प्रमाणावरती कारवाई करण्यात येत आहे. सर्वांना विनंती आहे की डॅमेज टू पब्लिक प्रॉपर्टी अन्वये कुठेही पोस्टर, बॅनर ते खाजगी इमारतीत असेल किंवा सरकारी इमारतीत असेल, खाजगी जागेत असेल किंवा सरकारी जागेत असेल, याच्यामध्ये योग्य ती परवानगी घेतल्याशिवाय लावू नये, नाहीतर याच्यावरती निश्चित कारवाई करण्यात येईल. सोशल मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या पोस्ट फॉरवर्ड करण्यापूर्वी किंवा एखाद्या पोस्टला लाईक करण्यापूर्वी योग्य विचार करण्यात यावा. व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, गुगल या सर्व माध्यमांवरती, ट्विटर या सर्व माध्यमांवरती विशेष लक्ष देण्याकामी सायबर क्राईम ब्रँचच्या टीम्स तैनात करण्यात आल्या असून त्या माध्यमातून लक्ष ठेवण्यात येणार आहे. कुणाच्याही धार्मिक भावना दुखवल्या जाणार नाहीत. कुठल्याही व्यक्तिसमूह किंवा कुठल्याही जाती संदर्भामध्ये द्वेष संदर्भात कुणीही कारवाई करणार नाही याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. कोणत्याही परवानग्या असतील, मग ती रॅलीची परवानगी असेल, सभेची परवानगी असेल किंवा कॉर्नर सभेची परवानगी असेल, या संदर्भामध्ये फर्स्ट कम फर्स्ट सर्व या पद्धतीनं कारवाई करण्यात येईल.
एक खिडकी योजना ही सुद्धा राबवण्यात येईल, त्यामुळे त्या योजनेचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि इलेक्शन आयोगाकडून तयार करण्यात आलेल्या सी विजिल, समाधान, सुगम आणि सुविधा या ॲप्सचा योग्य तो वापर सर्व नागरिकांनी करावा अशी माझी सर्वांना विनंती आहे. याचबरोबर शस्त्रबंदीचे आदेश जारी करण्यात आले असून ज्या ज्या इसमांच्याकडे शस्त्र आहेत त्यांनी ती शस्त्र सार्वजनिक ठिकाणी आणू नये, सभेच्या ठिकाणी आणू नये अशी एक सूचना सर्वांना आहे. जिल्ह्यामध्ये साधारण 1177 शस्त्र हे जमा करण्यात येणार असून ज्या नागरिकांना स्वतःहून शस्त्र जमा करण्याचे पोलीस स्टेशनला त्यांना त्या संदर्भामध्ये परवानगी देण्यात येईल. याचबरोबर साधारण 6000 गुन्हेगारांवरती प्रतिबंधक कारवाई करण्यात आली असून या सर्व गुन्हेगारांवर जे यापूर्वीच्या निवडणुकात असतील, तुटनसवाले असतील किंवा शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे यांच्याविरुद्ध कडक अशी प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, प्रशासनाच्या आणि पोलिसांच्या या प्रयत्नाला योग्य ती मदत एक दक्ष नागरिक राहून आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा मी आपल्याकडून बाळगतो.